ठाण्यात देखील gauri ganpati विसर्जनाचा मोठा उत्साह पाहायला मिळतोय. सहा दिवस आपल्या लाडक्या गणरायाची मनोभावे सेवा केल्यानंतर आणि आपल्या घरी दोन दिवसांसाठी आलेल्या माहेरवासिनी गौरीची गौराईची मनोभावे पूजा अर्चा केल्यानंतर अत्यंत भावूक वातावरणात गौराईला देखील निरोप दिला जातोय. गणेश भक्तांशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी निकेश शार्दूल यांनी.
Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya, पुढच्या वर्षी लवकर या या जयघोषामध्ये सहा दिवसांच्या आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप देण्यासाठी आता गणेश भक्त भक्त जे आहेत ते विसर्जन घाटावरती येऊ लागलेले आहे. आपल्या लाडक्या गणराया बरोबरच दोन दिवसासाठी माहेरवासिनी म्हणून आलेल्या गौराईचं देखील विसर्जनासाठी तिला निरोप देण्यासाठी गणेश भक्त जे आहेत ते मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आलेले पाहायला मिळतात. मी सध्या आहे ठाणे पूर्वेतील कोपरी भागातल्या विसर्जन घाटाकडे आणि याच कोपरी भागामध्ये अनेक असे कोळीवाडे आहेत ज्या ठिकाणी पारंपरिक पद्धतीने गौ-, गौराईचं आगमन केलं जातं, पूजन केलं जातं आणि त्याच पारंपरिक पद्धतीने गौराईचं विसर्जन जे आहे, गौराईला निरोप जो आहे तो दिला जातो आणि त्याच प्रकारचा निरोप जो आहे तो आता देखील येताना आपल्याला पाहायला मिळतोय. असंच काहीच चित्र जे आहे संपूर्ण ठाण्यातल्या कोळीवाड्यांमध्ये दरवर्षी प-, पाहायला मिळतंय. यंदा देखील तशाच प्रकारचा उत्साह जो आहे तो या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. कॅमेरामॅन संदीप भारतीसह निकेश शार्दूल, pudhari news, ठाणे.